नमस्कार, MAHABHARAT NEWS मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा. गडचिरोली जिल्ह्यात 24 तासात उपविभाग भामरागड अंतर्गत कवंडे येथे ठीक छत्तीसगड सीमेवरच नवीन पोलीस स्टेशनची स्थापना करण्यात आली. 1000 C60 commando, 25 BDDS team, नवनियुक्त पोलीस जवान, 500 विशेष पोलीस अधिकारी व खाजगी कंत्राटदार यांच्या मदतीने 24 तासात नवीन पोलीस स्टेशन उभारले आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र अंकित गोयल, पोलीस उप महानिरीक्षक सीआरपीएफ अजयकुमार शर्मा, पोलीस अधीक्षक निलोत्पल, 37 बटालियनचे कमांडंट दाऊ इंजिरकान किंडो व ग्रामस्थाच्या उपस्थितीत नवीन पोलीस स्टेशनचे उद्घाटन पार पडले. मागील 02 वर्षात एकूण 07 नवीन पोस्टे पोमक्य करण्यात आले स्थापन. नवीन पोलीस स्टेशन करिता 02 दिवसामध्ये पोस्टे नेलगुंडा ते पोस्टे कवंडेपर्यंत 06 कि. मी. चा कच्चा रस्ता तयार करण्यात आला आहे. अतिसंवेदनशील गडचिरोली जिल्हा दुर्गम, अतिदुर्गम भाग असलेला, ज्या ठिकाणी बरेच आदिवासी बांधव आज देखील विकासापासून कोसो दूर आहेत, त्यांचा विकास साधावा व माओवाद्यांच्या कारवायांना आळा बसावा यासाठी गडचिरोली पोलीस दलाच्या वतीने आज दिनांक 9 मार्च 2025 रोजी उपविभाग भामरागड अंतर्गत कवंडे या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशनची स्थापना करण्यात आली. सन 2024 या वर्षाखेर दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी याच भागात अतिदुर्गम पेनगुंडा येथे नवीन पोलीस मदत केंद्राची व यावर्षी दिनांक 30 जानेवारी 2025 रोजी नेलगुंडा येथे नवीन पोलीस स्टेशनची स्थापना करण्यात आली होती. तसेच मागील 02 वर्षात एकूण 07 नवीन पोलीस स्टेशन व पोलीस मदत केंद्र स्थापन करण्यात आले. भामरागडपासून 25 किलोमीटर, पोलीस स्टेशन नेलगुंडापासून 06 किलोमीटर व छत्तीसगड सीमेला लागूनच असलेल्या अति दुर्गम कवंडे व आसपासच्या गावातील नागरिकांच्या सुरक्षा व सर्वांगीण विकासाला हातभार लागून त्यांनी विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याकरिता पोलीस स्टेशन कवंडे मैलाचा दगड ठरेल. आपल्याला विविध घडामोडी आणि बातमी पाहण्यासाठी आपण MAHABHARAT NEWSला सबस्क्राईब करा. सदर पोलीस स्टेशनची उभारणी करण्यासाठी गडचिरोली पोलीस दलाचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. त्यात एकूण 1000 पेक्षा जास्त मनुष्यबळ, 10 जेसीबी, 09 ट्रेलर, 04 पोकलेन, 25 ट्रक व 10 डंपर इत्यादीच्या सहाय्याने अवघ्या एका दिवसांत पोलीस स्टेशनची उभारणी करण्यात आली. तसेच पोलीस स्टेशनची उभारणी करताना 02 दिवसामध्ये पोस्टे नेलगुंडा ते पोलीस स्टेशन कवंडेपर्यंत 06 किलोमीटरचा कच्चा रस्ता तयार करण्यात आला. सदर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस बलाच्या सुविधेसाठी वायफाय सुविधा, 16 पोर्टा कॅबिन, जनरेटर शेड, पिण्याच्या पाण्यासाठी RO plant, mobile tower, toilet सुविधा, पोस्ट सुरक्षेसाठी मॅकवॉल, बी.
पी मोर्चा, 08 सँड मोर्चा इत्यादींची उभारणी करण्यात येत असून यासोबतच पोलीस स्टेशनच्या सुरक्षेसाठी गडचिरोली पोलीस दलाचे 04 अधिकारी व 41 अंमलदार, एसआरपीएफ ग्रुप 11, नवी मुंबईचे 02 प्लाटून तसेच सीआरपीएफ 37 बटालियन सी कंपनीचे 01 असिस्टंट कमांडंट व 69 अंमलदार, विशेष अभियान पथकाचे 08 पथक 200 कमांडोज व क्यूएटी सीआरपीएफचे 02 पथक 50 कमांडोज तैनात करण्यात आले आहेत. तसेच गडचिरोली पोलिसांनी पोस्टे कवंडे परिसरात असलेले माओवाद्यांचे स्मारक नष्ट केले. तसेच पोस्टे उभारणी कार्यक्रमादरम्यान पोलीस स्टेशन कवंडे हद्दीतील उपस्थित नागरिकांपैकी महिलांना नववारी साडी, पुरुषांना घमेले, ताडपत्री, स्प्रे पंप, युवकांसाठी कपडे, blanket, notebook, pen, school bag, frock, chocolate, biscuit, मुलांना क्रिकेट साहित्य, व्हॉलीबॉल साहित्य इत्यादी विविध साहित्यांचे वाटप करण्यात आले. अतिदुर्गम भागात नवीन पोलीस स्टेशनच्या उभारणीमुळे तेथील नागरिकांनी संतोष व्यक्त करून पोलीस प्रशासनाप्रती आभार व्यक्त केले. सदर नवीन पोलीस स्टेशन उभारणीच्या कार्यक्रमाप्रसंगी विशेष पोलीस महानिरीक्षक नक्षलविरोधी अभियान संदीप पाटील, पोलीस उपमहानिरीक्षक गडचिरोली परिक्षेत्र अंकित गोयल, पोलीस उपमहानिरीक्षक केंद्रीय राखीव पोलीस बल गडचिरोली अजय कुमार शर्मा, गडचिरोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निलोत्पल, कमांडंट 37 बटा केंद्रीय राखीव पोलीस बल दाऊ इंजिरकान किंडो, अपर पोलीस अधीक्षक प्रशासन एम. रमेश, अपर पोलीस अधीक्षक अहेरी एम. व्ही. सत्यसाई कार्तिक, उप कमांडंट 37 बटालियन केंद्रीय राखीव पोलीस बल सुजित कुमार, उपविभागीय पोलीस अधिकारी भामरागड अमर मोहिते व पोलीस स्टेशन कवंडेचे नवनियुक्त प्रभारी अधिकारी पोपनी.